मुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात एक, शिंदे एक अतिशय प्रगतिशील सर्वसमावेशक सर्वजन हिताय सर्वजन सुखाय अशा प्रकारचा अर्थसंकल्प हा त्यांनी साजरा सादर केला आहे आणि विशेषतः शेतकरी महिला युवा मागासवर्गीय अशा सगळ्या घटकांना समर्पित अशा प्रकारचा हा अर्थसंकल्प आहे उद्धवजी म्हणाले हा थापांचा अर्थसंकल्प आहे हा थापांचा नाही हा आपल्या माय अर्थसंकल्प आहे कारण शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेणारा कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला मदत करण्याचा निर्णय घेणारा महिलांकरता विविध योजना आणणारा युवांना रोजगार देणारा अशा प्रकारचा हा अर्थसंकल्प आहे आताच विरोधी पक्षाचे लोक या ठिकाणी बोलत होते आणि आम्ही टेलिव्हिजनवर बघत होतो त्यावेळी ते त्यांच्या बोलण्यात जोर नव्हता त्यांच्या चेहऱ्यावर नूर नव्हता चेहरे उतरलेले होते आणि केवळ टीका ते करत होते पण मला असं वाटतं हा अर्थसंकल्प महाराष्ट्रामध्ये एक नवीन इतिहास तयार करणार आहे आणि म्हणून यावर सविस्तर प्रतिक्रिया माननीय अर्थमंत्री देखील देणार आहेत माननीय मुख्यमंत्री देखील देणार आहेत मी केवळ एवढंच सांगतो या अर्थसंकल्पामध्ये जे जे आम्ही कबूल केलेलं आहे ती प्रत्येक गोष्ट त्या त्या विविक्सित वेळेमध्ये आम्ही पूर्ण करून दाखवू आणि अर्थसंकल्प म्हणजे हा निवडणुकीचा अर्थसंकल्प नाही तर हा निर्धाराचा अर्थसंकल्प आहे हे आम्ही निश्चितपणे दाखवू मी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो की त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त करावी त्यानंतर माननीय मुख्यमंत्री मोदय करतील जयंत पाटिल बोले जयंत पाटिल ऐसा है कि ऐसा है जयंत पाटिल या विपक्ष के सारे नेता ये पहले ही लिख कर लाते हैं कि बजट पर क्या बोलना है तो, तो बजट हम कैसा भी पेश करते तब भी उनकी प्रतिक्रिया यही होती स्टीरोटाइप प्रतिक्रिया है उनके चेहरे पर नूर नहीं है चेहरे की चमक चली गई है जो उनको जो लगता था झूठा नरेटिव फैलाकर लोकसभा में चंद सीटें जीत गए उसका जो उत्साह था आज के हमारे बजट ने उनके उत्साह को समाप्त कर दिया है एक बहुत ही रियलिस्टिक वास्तववादी इस प्रकार का बजट हमारे अर्थमंत्री और उप मुख्यमंत्री अजित पवार जी ने पेश किया है मैं उनका अभिनंदन करता हूं हमारे नेता मुख्यमंत्री जी का अभिनंदन करता हूं युवाओं के लिए महिलाओं के लिए किसानों के लिए दलित आदिवासियों के लिए जिस प्रकार से इस बजट में नए दरवाजे खोले हैं मैं ऐसा मानता हूं एक ऐतिहासिक ऐसा बजट है जहां एक और किसानों को मुफ्त बिजली मिल रही है किसानों को दूध के लिए सोयाबीन के लिए कपास के लिए मदद मिल रही है और महिलाओं को मदद मिल रही है हमारे युवाओं को इस बजट के माध्यम से दस हजार रुपये अप्रेंटिस का मिल रहा है मुख्यमंत्री लाडली बहना योजना यह सारी बहनाओं का कल्याण कर रही है मैं ऐसा मानता हूं कि एक बहुत ही अच्छा अर्थसंकल्प बजट हमारे अर्थमंत्री ने रखा है और मैं दावे के साथ कहता हूं जो हमने कहा है वो हम करके दिखाएंगे जो टाइमलाइन दी है उस टाइमलाइन में करके दिखाएंगे दुगे। दुगे। से अरे, आज खरं म्हणजे अर्थसंकल्प जो आहे आमचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सादर केला तो सर्व समावेशक आहे आम्ही सर्वसामान्यांचं सरकार जेव्हा म्हणतो तेव्हा शेतकरी कष्टकरी कामगार महिला भगिनी युवा ज्येष्ठ वारकरी सगळे त्याच्यामध्ये आले आणि आज या अर्थसंकल्पाचं वैशिष्ट्य जे आहे हे वैशिष्ट्य म्हणजे मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजना अतिशय महत्वाची योजना डायरेक्ट आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये आम पंधराशे रुपये महिन्याला दीड हजार रुपये महिन्याला थेट जमा होणार त्याचबरोबर महिलांच्या दृष्टीने सगळ्यात महत्वाचा असतो जेवण बनवायला गॅस आता त्याच्यामध्ये तीन सिलेंडर वर्षाला म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्ण योजना अन्नपूर्णा योजना आम्ही केली तीन सिलेंडर ते मोफत आम्ही देणार त्याच्यामुळे विरोधक गॅसवर आलेले आहेत आणि तिसरी आमची जी योजना आहे युवकांसाठी जे मगाशी इथे सांगत होते है। युवक बेरोजगार आहेत बेरोजगार आहेत तुम्हाला मी सांगतो आमचं सरकार आल्यानंतर सरकारी नोकऱ्यांवरचे निर्बंध आम्ही हटवले जवळपास एक लाख सरकारी नोकऱ्या आज मुलांना मिळाल्या आणि खाजगी कंपन्यांमध्ये स्किल डेव्हलपमेंट स्टार्टअप आणि इतर माध्यमाच्या माध्यमातून मुख्यमंत्री रोजगार योजना याच्या माध्यमातून जवळपास लाखो लोकांना नोकऱ्या मिळाल्या इथे केसरकर आहेत जर्मनीमध्ये चार लाख नोकऱ्यांचा सा एमओई साईन झाला आपल्या राज्य सरकारमधून आणि आता जे बेरोजगार आहेत सुशिक्षित त्यांना आम्ही दहा हजार रुपये अप्रेंटिसशिप देणार आहोत हा देखील ऐतिहासिक निर्णय पहिल्यांदा राज्यात होतोय त्यामुळे बेरोजगार सुशिक्षित बेरोजगार जे आहेत त्यांना अप्रेंटिसशिप मिळेल त्यांना नंतर ट्रेंड होऊन नोकऱ्या मिळतील आणि जे मा अगोदर सांगत होते लाडली काय बहिणा लाडका भाऊ योजना तर आम्ही केली ना दहा हजार रुपये देतोय पण त्यांनी तर अडीच वर्ष लाडका बेटा योजना राबवली त्याचं काय आणि म्हणून बरोबर लाडका भाऊ पण आम्ही घेतला दहा हजार रुपये देतोय आणि दुसरा शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आम्ही राबवल्या त्याच्यात मी, मी जात नाही पण सगळ्यात महत्वाची म्हणजे शेती पंपावर शेती करणारा शेतकरी मुख्यमंत्री बळीराजा शेती पंप वीज सवलत योजना आम्ही सुरू केली त्याच्यामध्ये साडेसात एच पी पर्यंत वापराला वीज बिल माफ या राज्यातल्या सर्व मुलींचं शिक्षण मोफत या अशा योजना आज प्रामुख्याने आज आम्ही राबवल्यात आणि निर्णय घेतलाय आणि मी एवढंच सांगतो की दादांचा अर्थसंकल्प आहे आणि दादा हे वादा को पक्का आहे मी वरती म्हणालो त्यामुळे हे सरकार दिलेला शब्द पाळणार आहे आतापर्यंत हे सरकार जे जे बोललं ते, ते पूर्ण केलेलं आहे त्यामुळे आम्ही पूर्णपणे अर्थसंकल्पात याची पूर्ण तरतूद करून पैशाची तरतूद करून ह्या सर्व योजना केलेल्या आहेत या योजना पूर्णपणे राबवल्या जातील पाच रुपये दुधाला देखील आम्ही वाढ केलेली आहे सोयाबीन आणि कापसाला साडेचार हजार कोटीची तरतूद केलेली आहे आचारसंहितेमुळे ते थांबलं होतं ते त्याचंही वाटप होईल आणि शेतकऱ्यांना काय दिलं काय दिलं म्हणणाऱ्यांना मी सांगू इच्छितो की गेल्या दोन वर्षात आम्ही सर्व नियम निकष बदलले एनडीआरएफ दुप्पट केलं दोन हेक्टरचे तीन हेक्टर केले सततच्या पावसाचं नुकसान आम्ही दिलं पंधरा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांनी दिलं आणि सहा हजार रुपये प्रधानमंत्री सहा हजार रुपये सरकारचे असे बारा हजार रुपये पीक विमा योजना एक रुपये असे पंचेचाळीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना देणारं हे आमचं सरकार आहे हिशोब त्यांनी पाहिजे तर माग घ्यावा आणि डायली करावा फक्त मी तुम्हाला एवढंच सांगतो जे काय बोलतात फोटून बोला खोटं बोला पण रेटून बोला तुम्ही थोडा आम्हाला पण विचारत जा बाबा सरकारने काय केलेलं आहे आता खत आणि बियाणावर म्हणता जीएसटी आहे आता त्याच्यावर जीएसटी नाहीच आहे खतावर आणि त्यामुळे जे थोट बोलतात पण तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून ते लगेच दाखवता आणि खोटं नरेटिव्ह सेट करून ज्यांनी लोकसभेमध्ये काही मतं मिळवली आता जनता फसणार नाही आमचा अर्थसंकल्प बघून त्यांचे चेहरे पांढरे फटाक पडले होते चेहरे उतरले होते मोठ्या जोशामध्ये आले होते आता लोकसभा आम्ही जिंकली अरे विधानसभेमध्ये आज दोन वर्ष जे आम्ही काम केलेलं आहे सरकारने त्याची पोच पावती लोक देतील काय म्हणाले ते चादर लोकसभा मध्ये चादर फटी क्या पटणी चादर चादर लगी पटणे लगी लगी अरे बाबा ऐका हा ऐका अरे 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 बाबा ऐका औरंगजेब आणि याकूब मेमन यांना मनाने ज्यांनी फादर मानले त्यांना चादरीशिवाय काय दुसरं दिसणार <laughs> आणि तुम्हाला मी सांगतो की लोकसभेमध्ये काय मिळवलंय त्यांनी अरे जंग जंग पछाडले मोदी मोदीजींना हटवायला मोदीजीचं प्रधानमंत्री झाले आणि तुम्ही चाळीस पन्नास वरून नव्याण्णव वर पोचले म्हणजे तुम्ही पेडे कसले वाटताय पेढ्यासारखे म्हणजे तुम्ही हरले म्हणून पेढे वाटता एवढ्या वर्षांनी विरोधी पक्षनेतापद विरोधी पक्षनेतापद मिळाले म्हणून पेढे वाटतंय हसायचं काय रडायचं हे समजत नाही आम्हाला